Maharashtra राज्याची निर्मिती 1 May 1960 रोजी झाली. तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर 1 मे हा जागतिक कामगार दिन म्हणून जगभरामध्ये साजरा केला जातो. हेच औचित्य साधून बदलापुरातील पोद्दार ब्रिओ इंटरनॅशनल शाळेच्या प्रांगणात 66वा MaharashtraDin आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन अत्यंत उत्साहात आणि राष्ट्रभक्तीपर वातावरणात साजरा करण्यात आला. पोद्दार शाळेचे संचालक ए. के. सिंग आणि प्राचार्या रश्मी सिंग यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना संचालक ए. के. सिंग यांनी सांगितले की, आपण सर्वांनी एकत्र येऊन वाईट घटनांविरुद्ध लढले पाहिजे आणि देशाला वैभव मिळवून देण्यासाठी सर्वोत्तम प्रयत्न केले पाहिजेत, तरच छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पनेतील हिंदवी स्वराज्य आपल्याला परत मिळवता येईल. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रवेश आणि जीवन कामगिरी सुद्धा सादर करण्यात आली. त्याचप्रमाणे शिक्षकांनी कोळी नृत्य, वारकरी नृत्य, मराठी संस्कृतीतील विविध नृत्य आणि नृत्य नाट्यांत जिवंत केले. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.